नमस्कार, JYOTI'S KITCHEN मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार ब्रेडचे टोमॅटो ऑमलेट. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणार आपल्याला ब्रेड, पाव वाटी रवा, अर्धी वाटी बेसन, तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. आता यात आपण हा जो ब्रेड घेतलाय त्याचे तुकडे करून घेऊया. आता यात आपल्याला घालून घ्यायचंय हे अर्धी वाटी बेसन आणि त्यानंतर आपल्याला घालायचा रवा. आता यात थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण मिक्सरमध्ये छान बारीक करून झाले. आता आपण गॅसवर पॅन ठेवूयात. आता या पॅनमध्ये आपल्याला घालून घ्यायचंय एक चमचाभर तेल. आता आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण या पिठात दुसरं साहित्य घालून घेऊया. आता यात आपल्याला घालून घ्यायचे बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. आता आपलं हे सगळं छान एकत्र करून झालंय आणि आपलं तेलही गरम झालंय. आता आपण ऑमलेट काढायला घेऊया. आता हे ऑमलेट आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचंय. आता हे आपलं ऑमलेट एका बाजूने छान तांबूस रंगावर भाजून झालंय. आता हे आपण दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे आपलं ब्रेडचं टोमॅटो ऑमलेट. तुम्हाला जर ही आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.